श्री स्वामी समर्थ. प्रिय भक्तांनो, आजचा दिवस मीन राशीच्या जातकांसाठी अत्यंत निर्णायक आहे. आकाशात ग्रहांची हालचाल वेगाने होत आहे. चंद्र मीन राशीच्या दाराशी येऊन उभा आहे आणि त्याच्यासोबत शनी, मंगळ आणि राहूच्या सूक्ष्म लहरी तुमच्यावर प्रभाव टाकत आहेत. ह्या ऊर्जेचा परिणाम दोन टोकांवर होऊ शकतं, एकतर प्रचंड उन्नती किंवा एक मोठा धक्का. स्वामी समर्थ आज तुमच्याकडे लक्ष देत आहेत, म्हणूनच हा संदेश तुम्हाला मिळतोय. तुमच्या आसपास अशी एक व्यक्ती आहे जी हसत खेळत तुमच्याशी बोलते, तुमच्या सुखदुःखात सहभागी होते, पण तिच्या मनात तुमच्यासाठी द्वेष आणि ईर्ष्या दडलेली आहे. ही व्यक्ती तुमच्या यशामुळे अस्वस्थ आहे, तुमच्या प्रगतीचा हेवा करतेय आणि योग्य वेळ साधून तुमचं नुकसान करण्याचा विचार करतेय. कदाचित ती तुमच्या कुटुंबातील, नातेवाईकांपैकी किंवा खूपच जवळच्या ओळखीतील असू शकते. आज स्वामी समर्थांचा इशारा स्पष्ट आहे. अतिविश्वास ठेवू नका, गुपित मनात ठेवा. पैशांशी, मालमत्तेशी किंवा व्यावसायिक संधींशी संबंधित कुठलीही गोष्ट उघड करू नका. तुमच्या यशाचा मार्ग रोखण्यासाठी ही व्यक्ती अफवा पसरवू शकते, चुकीची माहिती देऊ शकते किंवा इतरांना तुमच्या विरुद्ध वळवू शकते. पण घाबरू नका, कारण स्वामी समर्थांचा आशीर्वाद जिथे असतो तिथे कुणाचंही वाईट चालत नाही. आजच्या दिवशी तुम्ही सकाळी उठल्यावर घरातील देवस्थानाजवळ पांढरं फूल ठेवा आणि ओम श्री स्वामी समर्थ हा मंत्र 21 वेळा मनात म्हणा. त्यानंतर हे फूल जवळ ठेवून बाहेर जा. हे फूल तुमच्या अंगावर अदृश्य संरक्षण कवच निर्माण करेल. दुपारच्या सुमारास अचानक एखादं निमंत्रण किंवा प्रस्ताव तुमच्याकडे येऊ शकतो, जो वरकरणी फायदेशीर दिसेल, पण त्यामागे लपलेला हेतू वेगळा असेल. म्हणून आज हो म्हणायच्या आधी दोनदा विचार करा. स्वामी समर्थ सांगतात, जो घाई करतो तो स्वतःच्या पायावर धोंडा पाडतो. त्यामुळे शांतता, संयम आणि जागरूकता तुमचं सर्वात मोठं शस्त्र आहे. रात्री झोपायच्या आधी स्वामी समर्थांच्या पायांपाशी एक लहानसा तांब्याचा ताटवा ठेवा. त्यात पाणी भरा आणि त्यात एक लाल फूल अर्पण करा. मन शांत करून स्वामींचा फोटो किंवा पादुका समोर ठेवा आणि मनात प्रार्थना करा. स्वामी, माझं रक्षण करा, माझा मार्ग स्वच्छ ठेवा आणि माझ्या शत्रूंना माझ्यापासून दूर ठेवा. ही प्रार्थना तुमच्या भोवतीचं अदृश्य संकट तोडून टाकेल. आजचा दिवस असा आहे की तुमच्या प्रत्येक हालचालीवर कोणीतरी लक्ष ठेवतंय. हे लक्ष सकारात्मक नाहीये. ही व्यक्ती तुमचं बोलणं, तुमचं वागणं, अगदी तुमच्या चेहऱ्यावरील भावसुद्धा पाहतीये आणि त्यातून आपल्याला कसं फायदा मिळवता येईल याचा विचार करतीये. म्हणून आज प्रत्येक शब्द जपून बोला. स्वामी समर्थ सांगतात, जीभ सांभाळली की संकट निम्म कमी होतं. त्यामुळे आज अनावश्यक वाद, चर्चा किंवा मतभेद टाळा. एखादी व्यक्ती मुद्दाम वाद घालून तुमचं मन विचलित करण्याचा प्रयत्न करेल. ती यशस्वी झाली तर तुमचं लक्ष तुमच्या ध्येयावरून हटेल. त्यामुळे हसत शांत राहून प्रत्येक प्रसंगाला सामोरे जा.
दुपारनंतर काही जुनी आठवण अचानक मनात येऊ शकते. ही आठवण तुम्हाला भावनिक बनवेल. कदाचित एखादा जुना मित्र किंवा नातेवाईक भेटायला येईल किंवा त्याचा संदेश येईल. वरकरणी ही भेट साधी वाटेल, पण ह्यातून भविष्यात मोठा बदल घडू शकतो. त्यामुळे लक्षपूर्वक वागा. संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी घराच्या पश्चिम दिशेकडे तोंड करून उभं राहा. डोळे मिटून आणि 3 खोल श्वास घ्या. मनात फक्त एकच मंत्र घोळवा, ओम श्री स्वामी समर्थ. ह्यावेळी तुम्हाला एक शांत उबदार लहरीचा अनुभव येईल. हीच ती ऊर्जा आहे जी तुमच्या अंगावरचं संकटाचं सावट हलकं करेल. आज तुम्हाला जाणवेल की तुमच्या घरात किंवा कार्यस्थळी काहीतरी अस्वस्थता आहे. ही अस्वस्थता बाहेरच्या ऊर्जेमुळे निर्माण होत आहे. म्हणून घराच्या किंवा ऑफिसच्या प्रवेशद्वाराजवळ एक छोटीशी हळदीची गाठ ठेवा. हळद ही पवित्रता आणि संरक्षणाचं प्रतीक आहे आणि ती नकारात्मक शक्तींचा प्रवेश रोखते. आजच्या रात्रीचं वातावरण मीन राशीच्या लोकांसाठी विशेष संकेत घेऊन आलं आहे. चंद्राच्या प्रकाशात काही जणांना अचानक स्वप्न पडू शकतं आणि त्या स्वप्नात तुम्ही एखाद्या जुन्या जागी जुन्या लोकांसोबत असाल. हे स्वप्न फक्त आठवण नाही, तर ते एक संदेश आहे. स्वामी समर्थ अनेकदा स्वप्नांच्या माध्यमातून भविष्यातील इशारे देतात. त्यामुळे जर तुम्हाला काही वेगळं किंवा अनोखं स्वप्न पडलं तर ते दुर्लक्ष करू नका. उठल्या लगेच त्याची नोंद काढा. तुमच्या राशीच्या भोवती सध्या मंगळ आणि राहूचा थोडा नकारात्मक प्रभाव आहे, ज्यामुळे काही लोक तुमच्याकडे रागाने किंवा संशयाने पाहतील. पण हे फक्त त्यांच्या मनात निर्माण झालेला भ्रम आहे. तुमचं सत्य, तुमची प्रामाणिकता आणि स्वामींची कृपा तुम्हाला या चुकीच्या नजरेपासून वाचवेल. सकाळपासून दुपारपर्यंत एखादा जुना अपूर्ण राहिलेला कामाचा तुकडा तुमच्याकडे परत येईल. हा तुकडा पूर्ण करणं तुमच्यासाठी आवश्यक आहे, कारण ह्यातूनच तुम्हाला पुढच्या मोठ्या संधीचा दरवाजा उघडेल. स्वामी समर्थ सांगतात, अपूर्ण राहिलेलं काम म्हणजे अर्धवट बांधलेला पूल, जो पुढे जायला अडथळा ठरतो. आज तुमच्या आयुष्यातील एक विशेष गोष्ट म्हणजे तुमच्याजवळच असलेली ती व्यक्ती जी तुमचं नुकसान करण्याच्या तयारीत आहे. ती व्यक्ती वरकरणी तुमची काळजी घेणारी, सल्ला देणारी भासेल, पण प्रत्यक्षात तिचं उद्दिष्ट वेगळं असेल. ती तुमच्या गुपितं इतरांना सांगून तुमच्या विश्वासाला धक्का देईल. म्हणून आज विशेष खबरदारी घ्या. दुपारनंतर जर कोणी तुमच्याकडे पैशासाठी किंवा स्वाक्षरीसाठी विनंती केली तर लगेच निर्णय घेऊ नका. त्यामागचं खरं कारण जाणून घ्या. काही वेळा अतिविश्वासामुळे मोठी हानी होऊ शकते. संध्याकाळी तुम्ही एक छोटासा उपाय नक्की करा. घराच्या ईशान्य कोपऱ्यात, म्हणजे उत्तर पूर्व कोपऱ्यात, एक छोटंसं पितळी पात्र ठेवा. त्यात स्वच्छ पाणी आणि 2 तुळशीची पानं ठेवा. हे पात्र रात्रभर तिथेच राहू द्या आणि सकाळी ते पाणी झाडांना घाला. ह्या उपायाने घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि नकारात्मक शक्तींचं अस्तित्व कमी होईल.
रात्री 9 वाजता नंतर फोनवर किंवा सोशल मीडियावर जास्त वेळ घालवू नका, कारण ह्या वेळेत काही लोक तुमच्याकडून माहिती घेण्याचा प्रयत्न करतील. स्वामी समर्थ सांगतात, ज्याने मौन पाळलं त्याने अर्धी लढाई जिंकली. त्यामुळे शांत रहा, निरीक्षण करा आणि योग्य क्षणीच उत्तर द्या.
रात्री जसजसा वेळ पुढे सरकत जाईल तसतसं काही लोकांचा खरा चेहरा हळूहळू तुमच्यासमोर उघड होईल. कदाचित एखाद्या छोट्याशा प्रसंगातून किंवा एखाद्या वाक्यातून तुम्हाला जाणवेल की ज्याच्यावर तुम्ही इतका विश्वास ठेवला त्याच्याच मनात तुमच्याबद्दल विष आहे. हे जाणून तुम्हाला दुःख होईल, पण लक्षात ठेवा, हा धक्का तुमचं भविष्य वाचवण्यासाठी आवश्यक आहे. स्वामी समर्थ अनेकदा आपल्या भक्तांना अशा लोकांचं खरं स्वरूप दाखवतात, जेणेकरून पुढे मोठं नुकसान होऊ नये. म्हणून हा प्रसंग स्वामींची कृपा म्हणून स्वीकारा. राग किंवा वैर धरू नका, फक्त अंतर ठेवा. आज तुमच्या आयुष्यात एक विचित्र योग येऊ शकतो. एखादी गोष्ट जी तुम्हाला वाटलं होतं की कायमची हरवली, ती परत मिळण्याची शक्यता आहे. हे एखादा वस्तू, जुना संपर्क किंवा नातेसंबंध असू शकतो. पण लक्षात ठेवा, परत आलेली गोष्ट नेहमीच तशीच शुद्ध नसते जशी ती गेली होती. त्यामुळे स्वामींचा सल्ला घ्या, मनात मंत्र जपा आणि मगच निर्णय घ्या. संध्याकाळी 7 ते 8 या वेळेत घराच्या दक्षिण बाजूला एक लहानसा दिवा लावा. त्यात तूप वापरा आणि दिवा पेटवताना मनात म्हणा, स्वामी, माझ्या आयुष्याचा अंधार दूर करा. हा दिवा फक्त तुमच्या घरातीलच नाही, तर तुमच्या मनातील नकारात्मकता देखील दूर करेल. आज तुमच्या राशीवर ग्रहस्थिती अशा प्रकारे आहे की बाहेरील जग तुमच्याकडून काहीतरी अपेक्षा ठेवेल. कदाचित तुम्हाला एखाद्या समस्येत मध्यस्थी करायला सांगतील, पण लक्षात ठेवा, प्रत्येक भांडणात उतरणं तुमचं कर्तव्य नाही. काही वेळा अंतर राखणं हेच मोठं समाधान असतं. रात्री उशिरा जर तुमचं मन बेचैन असेल, झोप लागत नसेल, तर स्वामी समर्थांचं नाव घेऊन फक्त 3 खोल श्वास घ्या. श्वास घेताना स्वामींचं नाव मनात घ्या आणि श्वास सोडताना तुमचं सगळं दुःख, भीती आणि काळजी बाहेर पडतीये असं जाणवा. काही मिनिटातच तुमचं मन हलकं होईल. आजचा दिवस तुम्हाला एक गोष्ट नक्की शिकवेल. सगळेच हसणारे आपले नसतात आणि सगळेच रागावलेले आपल्याला वाईट नसतात. म्हणून लोकांना त्यांच्या कृतीवरून ओळखा, शब्दांवरून नाही. रात्री झोपायच्या आधी एक छोटासा पण अत्यंत प्रभावी उपाय करा. स्वामी समर्थांचा फोटो किंवा पादुका समोर ठेवा. त्यांच्या चरणी एक तुळशीचं पान आणि थोडंसं गूळ अर्पण करा. मनात शांतपणे म्हणा, स्वामी, माझं रक्षण करा, माझ्या घराचं आणि माझ्या कुटुंबाचं रक्षण करा आणि माझ्या मार्गात उभं राहिलेलं प्रत्येक संकट तुमच्या चरणी समर्पित करतो. ही प्रार्थना तुमच्या भोवतीचं अदृश्य संकट नष्ट करेल आणि ज्यांनी तुमचं नुकसान करण्याचा विचार केला त्यांची ती शक्ती कमी होईल. आजपासून पुढील 48 तास तुम्हाला जाणवेल की वातावरण हलकं झालंय आणि मनाला एक वेगळीच शांती लाभलीय.
स्वामी समर्थ सांगतात, भीती ही शत्रूचं पहिलं शस्त्र असतं आणि श्रद्धा ही भक्ताचं सर्वात मोठं कवच असतं. म्हणून आजपासून प्रत्येक दिवसाची सुरुवात स्वामींचं नाव घेऊन करा. प्रिय भक्तांनो, आजचं हे भाकीत केवळ इशारा नाही, तर तुमच्या आयुष्याचं एक महत्त्वाचं वळण आहे. सावध रहा, श्रद्धा ठेवा आणि स्वामी समर्थांच्या कृपेवर पूर्ण विश्वास ठेवा, कारण जोपर्यंत स्वामी तुमच्या सोबत आहेत तोपर्यंत कुणाचंच वाईट तुमच्यावर चालणार नाही. ओम श्री स्वामी समर्थ.